दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा उत्सव नाही, तर प्रेम, आनंद आणि एकतेचा प्रकाश पसरवण्याचा दिवस आहे. दिव्यांच्या उजेडात आपलं मनही उजळू दे आणि आयुष्य गोडवा आणि शांततेने भरून जाऊ दे. दिवाळीचा सण म्हणजे आनंदाचा प्रकाश आणि नात्यांचा गोडवा यांचा सुंदर संगम. दिवाळी आली की घर उजळतं, पण खरा उजेड तेव्हाच होतो जेव्हा मनात आनंद आणि प्रेम उजळतं.
आणि हाच आनंद दुप्पट करण्यासाठी आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या फराळातील एक खास आणि गोड पदार्थ, रव्याचे लाडू. आईच्या हातचे असोत की स्वतः बनवलेले, या लाडूंचा एक घास घेतला की मनही गोड होतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ही अगदी सोपी पण अप्रतिम चवीची रवा लाडू रेसिपी, जी तुम्ही सहज घरच्या घरी बनवू शकता. चला तर मग उशीर न करता सुरू करूया आपल्या आजच्या दिवाळी फराळाची गोड सफर. सर्वप्रथम कढई गरम झाली की कढईत चार चमचे तूप घाला.
आणि आता त्यात गरा घालून मंद आचेवर भाजून घ्यायचा. इथे मी तीन वाट्या गरा घेतला आहे. तुम्ही वाटी कोणत्याही आकाराची वापरू शकता, पण साखर आणि गरा घालण्यासाठी एकाच वाटीचा उपयोग करा, म्हणजे आपलं माप चुकणार नाही. ही पायरी खूप महत्त्वाची आहे, कारण नीट भाजलेला गरा लाडूंना सुंदर रंग आणि सुगंध देतो. गरा अगदी मंद आचेवर भाजायचा आहे, कारण आपल्याला गऱ्याचा रंगही बदलू द्यायचा नाही आणि गरा छान भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे गरा छान फुलला की आपला गरा छान भाजला गेला आहे आणि तो भाजत आला की त्याचा मंद सुगंध येतो. तेव्हा गॅस बंद करा आणि भाजलेला गरा एका पातेल्यात किंवा ताटात काढून घ्या. आता आपण बघूया लाडूसाठी लागणारा पाक कसा तयार करायचा. गरा घालताना तुम्ही जी वाटी घेतली होती त्याच वाटीने बरोबर अडीच वाटी साखर घाला. आपण गरा तीन वाटी घेतला होता, त्याचप्रमाणे साखर अर्धी वाटी कमी म्हणजे अडीच वाटी घालत आहोत. आता त्यात साखर बुडेल इतकंच पाणी घाला आणि मंद आचेवर साखर वितळायला लागली की हलक्या हाताने सतत हलवत राहा.
हलवत राहा.
स्वयंपाकात चुका होतातच, आपण माणूस आहोत, त्यामुळे माणसाकडून चुका ह्या होतातच. पण खरी गृहिणी तीच जी त्या चुकांनाही चवीत बदलते. पण अशा पद्धतीने जर तुम्ही पाक केला तर तो अजिबात बिघडणार नाही.
खरी गृहिणी तीच असते जी पदार्थ बिघडला तरी शांतपणे त्याला पुन्हा नीट करून दाखवते. म्हणूनच जर पाक थोडासा बिघडला, म्हणजेच जर पाक थोडासा जास्त घट्ट झाला किंवा पातळ झाला तरी काळजी करू नका, कारण शेवटी मी सांगणार आहे एक छोटीशी ट्रिक जी तुमचा लाडू अगदी परफेक्ट करेल. अशा प्रकारे एक तार आली की आपला पाक तयार आहे. तुम्ही असा हातावरही तपासू शकता की आपला पाक तयार झाला आहे की नाही.
अशा प्रकारे एक तार आली की गॅस बंद करा, नाहीतर हा पाक पुढे जाऊ शकतो.
आता पाकात घाला अर्धा चमचा वेलची पावडर. पाक तयार झाला की लगेच त्यात मगाशी भाजलेला गरा घालायचा. पण लक्षात ठेवा, पाक हलवत असतानाच त्यात आपला सुंदर भाजलेला गरा घाला. हलक्या हाताने मिसळा म्हणजे सगळं मिश्रण एकसारखं होईल आणि गोडवा नीट पसरून जाईल. सगळा गरा पाकात घातला की तो व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि सगळ्यात शेवटी त्यात घाला तीन चार चमचे तूप आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करा.
सुरुवातीला मिश्रण पातळ वाटतं, पण जसजसा पाकात गरा मुरत जातो हळूहळू मिश्रण घट्ट होत जातं.
आता गॅस बंद करा आणि कढईवर झाकण ठेवून गरा छान मुरू द्या. पंधरा वीस मिनिटांनी किंवा अर्ध्या तासांनी गरा हलवत राहा.
आता बघा, पहिल्यापेक्षा मिश्रण घट्ट झालंय, म्हणजे आपला गरा पाकात मुरतोय, म्हणजे साखरेचा पाक लाडवासाठी बरोबर झालाय.
आता या पाकात मुरलेल्या गऱ्यात बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालूया. तुम्ही तुमच्याकडे असणारे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथे बदाम, मगजबी आणि मनुके घातले आहेत. हे सगळं बारीक चिरून घाला आणि व्यवस्थित मिक्स करा. आपले गरा लाडू आता खरंच दिवाळीला शोभतील असे बनतायत. तुम्ही बघू शकता, प्रत्येक वेळी आपण जेव्हा गरा हलवतोय तेव्हा गरा पाकात छान मुरत चाललाय. दोन तीन तासांनी गरा पाकात छान मुरेल, मग आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
जर पाक जास्त पातळ झाला आणि त्याचे लाडूच वळता येत नसतील तर अजिबात काळजी करू नका. ते मिश्रण गॅसवर ठेवा आणि मंद आचेवर ते मिश्रण हलवत राहा. थोड्या वेळानंतर ते मिश्रण लाडू बांधण्यासारखं होईल व तुम्ही त्याचे व्यवस्थित लाडू बांधू शकाल. आता हा गरा लाडू बांधण्यासाठी तयार आहे. कधी कधी गरा मुरल्यानंतर साखरेच्या छोट्या गाठी तयार होतात, म्हणूनच लाडू बांधताना थोडा गरा हातावर चोळून घ्या. यामुळे मिश्रण एकसारखं होतं आणि लाडू मऊसर बनतात. ही एक छोटी पण महत्त्वाची स्टेप आहे, म्हणजे गाठी राहत नाहीत आणि लाडूंचं टेक्स्चर परफेक्ट तयार होतं.
अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घ्या. दिवाळीचा हा गोडवा सगळ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या दिवाळीत फक्त दिवेच नाही तर मनही उजळू द्या आणि प्रत्येक लाडूमध्ये थोडं प्रेम, थोडी आठवण आणि भरपूर गोडवा द्या. तुमचं घर आनंदाने, सुगंधाने आणि गोडव्याने भरून जावो आणि ही दिवाळी ठरो सगळ्यांसाठी आनंदाची सुरुवात. गोडवा फक्त लाडूंमध्ये नाही तर तो आपल्या प्रयत्नात, प्रेमात आणि हसऱ्या चेहऱ्यांमध्ये असतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर माप अगदी बरोबर घेतलं तर मिश्रण अगदी परफेक्ट तयार होतं. पण जर पाक करायला चुकला आणि तो पाक पुढे गेला व मिश्रण कोरडे झाले तर काय करायचे? त्या मिश्रणात पहिल्यांदा एक चमचा दूध घाला व ते मिश्रण मिक्सरला फिरवा किंवा ते गॅसवर थोडंसं गरम करून घ्या. आता लाडू वळतायत का बघा. अजून पण जर लाडू वळता येत नसतील तर अजून एक चमचा दूध घाला व परत एकदा गॅसवर गरम करा आणि लाडू बांधून घ्या. अशा प्रकारे जर लाडू केले तर तुमचं बिघडलेलं मिश्रण व्यवस्थित होईल आणि लाडू कधीच बिघडणार नाहीत. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. गोडवा वाढू द्या, प्रेम पसरू द्या. धन्यवाद.